हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते खारी अंडयाची भाजी, जी दिसायला तर खूप छान बनते आणि टेस्टी पण तेवढीच बनते, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. ही लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच खूप आवडेल. चला तर मग बनवूया आपण टेस्टी अशी छान खारी अंडयाची भाजी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. मी खारे अंडे बनवण्यासाठी 7 अंडे घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिला मी अंडे आपण शिजवून घेऊ. त्यासाठी मी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये अंडे शिजायला ठेवणार आहे. तुम्ही कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकता आणि आपण जर का जर्मनच्या वगैरे पातेल्यात शिजवून घेतले तर पातेलं खूप काळं होतं, त्यामुळे मी हे स्टीलच्या पातेल्यात शिजवून घेते. अंडे शिजण्यासाठी मी अंड्याच्या वर येईपर्यंत पाणी टाकून घ्यायचं. याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चम्मच मीठ. अंड्यामध्ये मीठ टाकले शिजताना की अंडे छान शिजतात आणि याचे छिलके व्यवस्थित निघले जातात, त्यामुळे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मी अंडे शिजायला ठेवलेले आहेत. अंडे शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला बनवून घ्यायचा आहे. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. आता मी कढईत टाकून घेत आहे 2 चम्मच धने. धने कमी आचेवर मस्त आपण ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. धने छान ब्राऊन झालेले आहेत, मी काढून घेते. धने छान भाजले की एकदम मस्त असा छानसा वास येतो. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 1 चम्मच खसखस. आपण खसखस पण छान भाजून घेऊ, थोडीशी गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खसखस पण छान भाजली गेली, छान गुलाबी झालेली आहे, तर मी खसखस पण काढून घेते. आता कढईत टाकून घेते मी अर्धी ते पाऊण वाटी छोटी वाटी खोबऱ्याचे तुकडे. याला आपण छान फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यातच मी टाकत आहे लसणाच्या 10-15 पाकळ्या. या मी छिलके न काढलेल्या पाकळ्या आहेत लसणाच्या, जवळजवळ 1 लसणाच्या पाकळ्या आहेत या. आपण याच्यासोबतच याला पण फ्राय करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे काप थोडेसे ब्राऊन झाले तर मी याच्यामध्ये टाकून घेते एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतलेला आहे, असा उभा चिरून घेतलेला आहे, तो पण याच्यासोबत मी भाजून घेणार आहे मस्त. याला पण आपण याच्यातच भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेते 1 चम्मच तेल.
म्हणजे मसाला छान भाजला जातो आणि गॅस कमीच ठेवायचा म्हणजे मसाला मस्त भाजला जातो आणि मसाल्याची टेस्ट छान येते एकदम, त्यामुळे आपली भाजी टेस्टी बनते. असा फ्राय करून घ्यायचा मस्त मसाला. मसाला छान ब्राऊन झालेला आहे, खोबरं आणि कांदा पण मस्त गुलाबी गुलाबी झालेला आहे. तर मी याच्यामध्ये टाकून घेते आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर मी याच्यामध्येच टाकत आहे अर्धा चम्मच शहाजिरे, 7-8 लवंग आहेत, दालचिनीचे 2-3 छोटे तुकडे, 10-15 मिरी घेतलेली आहे, एक जायफळचं फूल, छोटंसं जायफळचं फूल घेतलेलं आहे, एक छोटी इलायची आणि एक मोठी इलायची आहे असं घेतलेलं आहे मी. तर याच्यामध्ये मी टाकून घेत आहे, म्हणजे आपल्याला वेगळा गरम मसाला वगैरे घ्यायची गरज नाही आहे. तर हे पण आपण एकच मिनिट फ्राय करायचं याच्यासोबत. आणि 2 तमालपत्राची पानं टाकून घेत आहे. सगळा मसाला आपण मस्त भाजलेला आहे आणि नंतर हे मसाले टाकून घ्यायचे, गरम मसाले. त्याला जास्त वेळ नाही भाजायचं, हलकंसं अर्धासा मिनिट भाजलं तर बस होतं. आणि मी आता गॅस बंद करून घेते. हा मसाला पण मी काढून घेते. आपण जे धने आणि खसखस भाजलेली आहे त्याच्यामध्येच हा मसाला पण काढून घेते. हा मसाला आपण थंड झाल्यावर वाटून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याचा कलर पण छान राहतो. आणि गरम वाटायला गेलं ना मसाला, कधी कधी मिक्सरचं झाकण उडलं जातं आणि मसाला सगळीकडे स्प्रेड होतो, त्यामुळे कधी पण मसाला गरम नाही वाटायचा, थंडच करून वाटून घ्यायचा आहे. मसाला थोडासा स्प्रेड करून ठेवला तर पटकन थंड होतो. मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत आपले अंडे शिजलेले आहेत, त्याचे छिलके आपण काढून घेऊ. हे बघा अंडे मस्त शिजलेले आहेत, एकदम असे नमक टाकल्यामुळे पटकन शिजले जातात आणि याचं छिलकं पण व्यवस्थित निघला जातो. मी सगळ्या अंड्याचे छिलके काढून घेतलेले आहेत. मी आता घेते एक मिक्सर बाउल, छोटासा मिक्सर बाउल घेते आणि याच्यामध्ये मी टाकून घेते आपण तयार केलेला मसाला. मसाला छान थंड झालेला आहे. सगळा मसाला मी याच्यामध्ये टाकून घेते. आपण तयार केलेला सगळा मसाला मी टाकून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेत आहे 1 इंच अद्रकचे तुकडे. मी 1 इंच अद्रकचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्येच टाकून घेत आहे मी पाव चम्मच हळदी आणि थोडी कोथिंबीर, थोडी म्हणजे 1 वाटी घेतलेली आहे कोथिंबीर, थोडी जास्तच टाकून घ्यायची म्हणजे आपल्या भाजीचा कलर खूप छान येतो आणि टेस्ट पण छान येते. आपण खारी अंडी बनवत आहे तर त्यासाठी कोथिंबीर जास्त टाकली ना मग मस्त भाजी बनते एकदम टेस्टी अशी.
आणि याच्यामध्ये टाकून घेते मी थोडंसं पाणी, म्हणजे आपली पेस्ट मसाल्याची खूप छान होते, स्मूथ अशी. मी मसाला वाटून घेते छान. मी मसाला वाटून घेतलेला आहे. मसाल्याचा खूप छान सुवास येतोय, एकदमच छान असा. या टाईपमध्ये मी तयार करून घेतलेला आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर मी ही पेस्ट आता एका वाटीमध्ये काढून घेत आहे. मी एका वाटीत काढून घेतलेला आहे सगळा मसाला. आता मी अंडे कट करून घेते. आपण वांग्याचे जसं भरले वांगे करतो ना, सेम त्या टाईपमध्ये अंडे कट करून घ्यायचे. आपण याच्यामध्ये मसाला भरून घेणार आहात, त्यामुळे असे अलगद कट करून घ्यायचे अंडे. या टाईपने केलेली अंडयाची भाजी एकदमच टेस्टी लागते, जी लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा अशी भाजी. मी आपण तयार केलेल्या मसाल्यामध्ये आणखीन थोडंसं मीठ टाकत आहे आणि मिक्स करून घ्यायचे हे. आणि आता अंड्यामध्ये आपण हा मसाला आपण तयार केलेला भरून घेऊ. आपण वांग्यामध्ये जसा भरतो तसा सेम भरून घ्यायचा आहे. मी सगळ्या अंड्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. अलगद भरून घ्यायचा आहे, अंडे पटकन तुटले जातात, त्यामुळे अलगद अलगद भरून घेतलेला आहे. आता मी अंड्याला तडका देऊन घेते. तर मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईत मी घेतलेले 4 ते 5 चम्मच तेल घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घेऊ शकता. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे तडका छान बसतो. तेल छान गरम झालेलं आहे, तर मी याच्यामध्ये टाकून घेते अर्धा चम्मच जिरे. जिरे छान तडतडत आहेत. जिरे छान तडतडले की याच्यामध्ये टाकून घेऊ आपण भरलेले अंडे.
अलगद सोडायचे अंडे, हे पटकन तुटले जातात. तुटले जातात म्हणजे आपण भरलेले आहेत तर. अंडे आपण तेलात मस्त फ्राय करून घेऊ 1-1.5 मिनिट. गॅस कमी ठेवूनच अंडे आपण याच्यामध्ये फ्राय करून घेऊ. खालचे वर, वरचे खाली करून घ्यायचे, म्हणजे दोन्ही साईडनी व्यवस्थित फ्राय होतात. अंडे मी 2 मिनिट मस्त फ्राय करून घेतलेले, तर मी याला अलगद काढून घेते. हे बघा, पटकन तुटलं जातं अंड, मस्त फ्राय झालेले. आता या मसाल्यामध्येच हा आपण राहिलेला मसाला, अंडे भरून राहिलेला मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपली ग्रेव्ही एकदम छान बनते अंड्याची, एकदम टेस्टी अशी. याला मस्त फ्राय करून घेऊ मसाला याच्यामध्ये. एवढं तेल बस होऊन जातं हा मसाला पण फ्राय व्हायला. मसाला पण 2-3 मिनिट कमी आचेवरच भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान भाजला जातो. आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. आपण पहिला पण भाजून घेतलेला आहे मसाला, त्यामुळे पटकन भाजला जातो. आता याच्यात मी टाकून घेते थोडीशी हळदी. आपण मसाला वाटताना पण हळदी टाकून घेतलेली आहे. आता अगदी पाव चम्मच थोडी हळदी टाकून घेते आणि याच्यातच टाकून घेते मी थोडी कट केलेली कोथिंबीर. यामुळे आपली भाजी आणखीन छान कलर येतो. हे पण मिक्स करून घेऊ आपण. मसाला पण छान भाजला गेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण फ्राय केलेले अंडे.
मी सगळे अंडे टाकून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये. अंड्यांना जास्त फ्राय केलं तर जास्त तुकडे बनतील, त्यामुळे आपण पहिलेच फ्राय करून घेतलेले आहे. तर आता याला आणखी फ्राय करायची आवश्यकता नाही आहे. मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी कोमट करून घेतलेलं आहे, जास्त गरम नाही केलेलं. हे मिक्सर बाउलमध्ये टाकून याच्यामध्ये ओतून घेते आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मस्त भाजी उकळू द्यायची, म्हणजे छान बनली जाते. सुवास पण छान येतो एकदम. भाजी आपण 2 ते 3 मिनिट कमी गॅसवर उकळून घ्यायची, म्हणजे छान मसाला तयार होतो आपला, म्हणजे छान मिक्स होतो भाजीमध्ये. हे बघा, खूप छान कलर आलेला आहे भाजीचा. तुम्ही पण नक्की ट्राय करा. लहान मुलांना पण ही भाजी नक्कीच खूप आवडणार आहे आणि मोठ्यांना पण खूप आवडणार आहे. कलर तर छान आहे पण टेस्ट पण खूप छान बनते या भाजीची. मी अंड्याची ही ग्रेव्ही 2-3 मिनिट छान उकळून घेतलेली आहे, या टाईपमध्ये झालेली आहे. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही पाणी कमी जास्त टाकून घेऊ शकता. हे बघा, अशी दिसायला पण खूप छान झालेली आहे. हे पहा, आपली भाजी खूप छान झालेली आहे. दिसायला जेवढी छान झालेली तेवढी टेस्टी पण बनते ही. तुम्हाला आजची रेसीपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.